तारीख पे तारीख अप्पर सर्व सर्वसामान्य शेतकरी महिलांना हेलपटा व्यतिरिक्त निकालाची प्रतिक्षा सर आम्ही एक वर्ष झालं हेलपाटा मारतोय तारीख पे तारीखच हो सर्वसामान्यांना नियम शासकीय अधिकाऱ्यांनी नियम धुडकावून लावणे एकाच्याही गळ्यामध्ये आपले ओळखपत्र नाही कसं समजायचं हे सरकारी आहेत की खाजगी सोलापूर जिल्हाधिकार्यालयातील हा प्रकार आहे हे पा अशा महिलांना हेलपट्या व्यतिरिक्त काही मिळत नाही किती वर्ष किती महिने झाला आपण हेलपट्या मारत आतापर्यंत आपल्याला अधिकारी भेटले का विचारा आज काय तुमचं काम आहे आज तारीख होती सर यांना शेतीविषयक नाही जमीन विक्री फसवणूक वडिलांनी जमीन विकली विक्री, विक्री ज्याने घेतली का त्या पार्टीने केलेलं आहे अपील नाही आता आमचं काम केलं पाहिजे ना आहे नोटीसच मिळत नाही आपल्या कार्यालयाकडनं पहिली गोष्ट विचारा कोण आहे देणारे बोलवा त्यांना सगळ्यात महत्वाचा खुलासा आहे नोटीस आम्हाला मिळत नाही सर बोलवा कोण नोटीस काढतात त्यांना मॅडम होत्या मॅडम त्यावेळेस बोलव ना कोण आहेत क्लार्क आज तारीख आहे आमचा आज चौदा पाचवा हे आहे सर पाचव्या हेलपाट्याला हेलपट्याला एका तीन हजार जातात आमचे पुण्यावरून येतोय आम्ही काय पोर पोरखेळ लावलाय निसता शेतकऱ्यांचा हा हा वनिता जाधव वनिता जाधव यांनी दाखल आहे अंजली औदुंबर फटाले यांच्या विरोधात अहो आम्हाला नोटीसच नाही आली आम्हाला फक्त फोनवर तारीख कळते की पंचवीस अकरा ला आहे या आपली तारखा देणारे कोण आहेत ते सांगतात आम्ही फोन लावले